हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सहा दहा मिनटं झालेले आहेत आणि मी गेलतो काकरायला. आशा भाई तिथं महाकारी आलो आहे, ट्रॅक्टर लावला, दोन वासरे बांधू लागलो आबाला. इथलं बी का करलाय आपल्यावाला मस्तपैकी. आणि सोन्या डोना खाल्लं तेव्हा शिकवतो या मारणार. हो नंतर व्हिडिओ करा चालू. पेरू खातोय हो का कसंही नाद मारती काय. आंबाचे गुरं आलेले दिसतात. असं झालं वातावरण का मस्त बाकी. तुम्हाला मस्तपैकी दावण्याचा प्रयत्न. वहिनी काय माळवं लावताय? आव आ काय घेताय मग? किती झालं कांद्याचं बसायला? होय तुम्ही घेता दाऱ्या कोण? किती झाल्या? हम्म पंधरा सार झाला का? पंधरा सार वरच्याकडं भीता खाली इकडून का पलीकडनं? आम तुरीकडनं का? तिकडं काय ओपनच होतं नुसतं दारी दिले की ओके.
दारी हातांची खरंच गावाना म्हाताऱ्याने
अण्णा तिकडे वर ताट ठुलतं बांधाची कडल खोर.
वरचं बांध बघितला, खालचा बांध बघितला.
बरं हातात काटा मोला नाही. कोंबड्या सध्या चराय बाहेर आल्या, त्यांचा टाइम झाला चरायचा. <laughs> वेगळीच जाते ते कडकनाथ मी नाईन काय कसली काय माहिती. डॉन तुम्ही कोण कोण आला हो? कधी आला हो तुम्ही?
तर मग मासं घेऊन आलो, मासं फिश.
आणि फटाकडे कुठं कळलं तुम्हाला?
अरे ज्याला नव्हतं वाजवायला आणलं ती ह्याच्यामुळे डुकरामुळे.
हां हां
एक वाजवायचं तर पण आहे का काय झालं ते तरमाळ ठेवायचं पण ते पडलं
तर आज पडलं फटाकडे वाजायला आधी.
आवाज तीच झालं.
गेल्या वर्षी काय टरमाळ ठेवलं टरमाळ्याची
फुटलंच फुटलंच होता.
शेणात ठेवायचं शेणात.
शेणात लय माझी येते पण.
तोंड पुढे घ्यायचं तुमचं.
होय सोन्या, शेणाचा कसं काय भोगा होतो?
रानात पसरायचं असलं तर बाबळच नुसतं.
कस काय हाय का तोड?
आज जरा सोडून केली.
भेंडीला पाणी द्या नाही वहिनी. वहिनी भेंडीला पाणी द्यावं.
अहो दोन दिवस झाले मी रानात होती. मी म्हणलं तुम्हाला मी टाकी खाली करायची ना, टाकी भरा म्हणल्यावर दाजी म्हणीन माझं
नाही नाही तसं नाही काय, ह्या दोन साऱ्याला पाणी सोडलं असतं तरी जमलं असतं.
टाकी सगळी रीती होती दोन चार भरवायचं म्हणलं.
सकाळ उद्या आठला लाईट आली का नाही, लाईट आली असं चालू करायचं ह्याच्यावर.
आणि तुमचं गोठा लाईटीचं दोन दिवस गोठाळा आणि मग पुन्हा म्हणलं असं तर बरं काम झालं.
त्याला काय तवा, त्याचं काय असतं त्याचं एवढं तवा. टाके टाके भरायला भरायला तर लागतेच आहे ना.
हम्म.
आणि एकदा भरल्या खाली होती ना.
आयला इथं टीची सोय व्हाया जोगं नाही बरं का.
ए तांबाट तू
वहिनी तिथं बेन टाकल्या जमन आहो अवजाराच्या माग.
जमा जरा नाही इथं नाही लागाय, इथं जागा वापरायला लागली.
तात्पुरतं खा. आधी किडक
खराब झालं आणि काय खायचा
किडकं बघा
आधी किडका आहे का बघ, नाही तर नरड्यात गुतून.
का तुझ्या फवरा काहीतरी
वहिनी काय आहे?
ते राजगीर
वाळतं का परत?
राजगिरा
कसला आहे राजगिरा बघ. तो तर मी पाहणी करतोय वहिनीची जरा माळव्याची.
कमी जास्त काय आहे का नाही.
भेंडीला आता सध्या अजून लागल्यात बारके बारके कळ्या लागल्या.
अरे वहिनीने तोडून नेलं
उद्या वहिनी
सगळ्या वाहिन्याचे काय अडचण नाही. होय ना,
टमाटे किरकी होते.
फवारण्या नाही तर
कोणी पेरू लावला.
आता बिगर फवारणीचा काय उपयोग ना.
आंबा लावला, पेरू लावलाय,
तेवढी भेंडी सुद्धा किडकी होती म्हणल्यावर.
भेंडी नाही झाली की दाजी तुम्ही म्हणला का ताईला निबार भेंडी ती हो का ह्या भेंडी.
ते गावारा नाही ना, मला परत कळलं गावारा नाही म्हणून.
हा
मी म्हणलं पांढरी भेंडी कसं काय बा हिरवी असते ती.
काय म्हणली पोरग म्हणताय ताई हे भेंड्या तिथं फुकून मी आणि फिरतो हिरव्या हिरव्या. काय म्हणली मी म्हणलं की त्या भेंड्या गावरान आहेत.
अजून एक पेरू झाड लावले का
काय चालू झालं,
इथं?
हा
वृक्षारोपण.
नाही काय
खराब झालं हे.
पटलं तर खावा. आता तुम्ही पार संपले आला किती निघत होत्या.
किती निघत होतं टमाटे.
वहिनी इथं आंबा लावलाय का?
हम्म
कवा लावला ही?
महिना दोन महिने झाले. कुई फसली होती,
मग माती काय इतकी वर केली केली त्याची?
आळ केलंय ना.
कोंबड्याने उकारलं होतं का?
नाही वाहून गेलतो मध्ये पावसात, शेप झालं. रसाला आंबा आणलं,
अशी जा झाडं लावाय भारी,
हा
रसाला आंबा आणलं होतं का?
झाडं लावाय.
ते आंबा लावली मी, कुई लावली तिथं. तो का तिथं बी लावली, तुम्हाला नाही दिसायची.
आठव त्या काकऱ्याच्या मोठ्या काकऱ्याच्या मागं टीक आली ना, इथं झाड काय बी लावा एवढ्या पट्यात.
हम्म
नाही
ते कशाला तिथून दोन पाईप टाकलं ना
पायप तिथनं काय टाकायचं, तिथं टीक आली होईन.
दोन पायपात येत असतं वय इथं.
नाही दोन नाही सोन्या, तीन चार पायप लागते.
तिथं कोपऱ्या पाय
तिथं ती पाट
तो का तिथं एक आंबा लावलाय मी, तिथं एक लावलाय, तिथं एक लावलाय दिसतो.
तिथं नेम रानातच लावलाय आंबा.
अहो तवा तिथं नव्हतं, चाल होती ब- दाजी इकडं दाजी.
ते परत वाडा हे केला, शेप केला पलीकडं.
इथला इकडं हितवर दाजीच रान होतं ह्या.
हम्म
ती परत ही नाही झालं, वाटण्यासारखं सारखं झाल्यावर ती खाली गेले मध्ये काम.
हम्म वहिनी जरा जवळ टपका वाटते का नाही हो?
मला कळत नाही त्यावर.
काय नाही दाट वाटत.
आहे ना.
हम्म.
सोन्या मक्का झाली का नाही तुझी भिजून?
नाही झाली, दहा पंधरा साल झाल्यात.
म्हणजे आता उद्या सकाळ तू तिकडच आहे म्हणायचं.
हो. अरे कांद्याचं राहिलं होतं.
हा.
कांदा अर्धा म्हणजे अर्धा अर्कंड राहिलं होतं.
हा.
अर्धा अर्कंड भिजून मग दहा पंधरा सारं झालं मग त्याचं.
आहे की लाईट?
बुधवार आहे म्हणा.
उद्या बुधवार आहे.
उद्या येईन की दोन एक तास पण सकाळनंच येईन खनीभर.
उद्या बुधवार, उद्या निवांत आहे आपण.
बुधवारचं इतकं वाईट कवाच वाटलं नव्हतं, पण बुधवारी वाटते. <laughs> कच्चे टमाटे चांगले असते ना उलटे.
ककडी खाल्ली मी, लय मस्त ककडी लागली.
आम्ही खातोय वाचा वाचा, तुम्ही म्हणता काय खाताय ना, आम्हाला असलंच लागतंय झटका. होय.
आमच्या पुढे काय करा.
<laughs>
अरे खुरपा म्हणा, कोथिंबीर दिसत नाही.
कोथिंबीर लय होती का मधीन.
कुठे?
हम्म आता सगळा झाडा झाला, दिवाळी आली आणि झाडा झालाय कोथिंबीरीचा.
तेवढ्या टाकायचं.
वहिनी बाहेरचा बल का लावी नाही व? वहिनी अय अंधार बाहेरचा बल लाव. अ वहिनी बाहेरचा बल लावा की. दिवस मावळून गेला कावात.
आमच्या कारभाऱ्यांचं ते काम
काय
बंद बंद करायचं मी चालू.
आदुकड होय.
तुळस लय मोठी झाली अहो.
काय मोठं झालंय?
तुळस देवा मग तिथं लावलेली बघ.
येडाय काय तू? कुंडीतल्या तुळशी एवढ्या होत्या त्याला आता काय कुंडी का काय खायला तवा?
तिथं काय लावलंय?
मोगरा जाई जुई जास्वंद.
लय फुटलाय त्याने. बाहेरचा बल्ब बघ कसा कर.
बंद आहे रे ती डॉन.
बंद आहे ना?
हम्म.
कसं काय करतो? चार्जिंग वर काय ते?
नाही, चार्जिंगवरचा मोठा येतो जरा, ते दोन का तीन तास चालतो ना.
आता चार्जिंग.
ती लाईट गेल्या मतानीच लागतो वाटतं चार्जिंगवरचा बल्ब. काय भेंडी खातोय होय?
भेंडी नाही, तांबाटे आहे, तांबाटे.
इथं खा की, इथं आहेत की चांगली मग.
बारकी होती मला वाटतं ब- मस्त लागते पण कसं
हम्म, काय बी खातोय तू तर काय तुला तर काय खातोय न काय करतोय.
खराब, ही पण खराब झाली, थोराच लागेल.
चला, व्हिडिओवर तर एंड, भेटू सकाळ. चला, बाय बाय, चला.